तर इन्फ्लुएन्सर म्हणजे प्रभावशाली, प्रेरक व्यक्तिमत्व होय. एक व्यक्ती एका मिनिटाची रील बनवतो आणि ती काही तासांमध्ये संपूर्ण जगात व्हायरल होऊ शकते. यशस्वी इन्फ्लुएन्सर तो जो व्हायरल होतो. अनेक हातांना काम मिळाले आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. प्रत्येकाला ते साध्य होते का? प्रत्येक व्यक्ती इन्फ्लुएन्सर बनू शकतो का? तर तसं अजिबात नाही. पत्रिकेत Influencer योग असतो का? इन्फ्लुएन्सर हा शब्द आजच्या सोशल मीडियाच्या काळात पराकोटीचा महत्त्वपूर्ण झाला आहे. ज्याच्या हातात मोबाईल आहे, जो सोशल मीडियावर सक्रिय आहे, त्या प्रत्येकाला एक क्षेत्र खुणावत आहे. प्रत्येकाला आज इन्फ्लुएन्सर व्हायचे आहे, कारण इन्फ्लुएन्सर बनून आज कित्येक लोक कमालीचे प्रसिद्ध व लोकप्रिय झालेले आहे. सोशल मीडियावर सबस्क्राईब, लाईक, शेअरचा अक्षरशः चढाओढ सुरू असते. त्यातून अनेक लोक प्रसिद्धीसह भरपूर पैसा कमवत आहे. प्रतिष्ठा व लोकप्रियता कमवित आहे इतकी की वर्षानुवर्ष सिनेमा किंवा मनोरंजन क्षेत्रात कार्य असलेल्या व्यक्तिमत्वाची चमक देखील त्यांच्यापुढे फिकी वाटायला लागली आहे. त्यामुळे साहजिकच प्रत्येकाला हे क्षेत्र खुणावत आहे. प्रत्येकाला ते साध्य होते का? प्रत्येक व्यक्ती इन्फ्लुएन्सर बनू शकतो का? तर तसं अजिबात नाही, कारण त्यासाठी देखील तुमच्या पत्रिकेत तसे योग असायला हवे. मग पत्रिकेतील ते योग कोणते, कोणते योग पत्रिकेत असल्यावर आपण या क्षेत्रात स्वतःला सिद्ध करू शकतो, हे सर्व जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर आजच्या भागाला शेवटपर्यंत बघा आणि ही शास्त्रीय माहिती आवडली तर व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi. तर सर्वप्रथम आपल्याला इन्फ्लुएन्सर म्हणजे काय हे समजून घ्यावं लागेल, कारण हा शब्द सोशल मीडियात निर्माण झाल्यानंतर पहिल्यांदाच प्रकाश झोतात आला. तर इन्फ्लुएन्सर म्हणजे प्रभावशाली, प्रेरक व्यक्तिमत्व होय. एक असं व्यक्तिमत्व जे सर्वांचं लक्ष वेधून घेतं, सर्वांना आकर्षित करतं, सर्वांना आवडतं. त्याचं बोलणं, त्याचं चालणं, त्याचं वागणं, त्याची जगण्याची पद्धती, तो जे काही करत असेल ते लोकांना प्रचंड आवडतं. लोकांवर ज्याचा प्रभाव पडतो तो इन्फ्लुएन्सर असतो. सोशल मीडिया, यूट्यूबसारखी माध्यमं येण्याच्या आधी लोक असं कुठलंच सार्वजनिक किंवा खुलं व्यासपीठ उपलब्ध नव्हतं की जिथे ते आपलं कौशल्य, आपलं टॅलेंट एवढ्या मोठ्या प्रमाणात दाखवू शकतील. मात्र सोशल मीडिया आल्यानंतर लोकांना ते मिळालं आणि आपलं कला कौशल्य जगाला दाखवण्याचा एक मार्ग त्यांना सापडला.
या सोशल मीडियाची शक्ती इतकी आहे की भारताच्या एखाद्या खेडेगावात बसून एक व्यक्ती एका मिनिटाची रील बनवतो आणि ती काही तासांमध्ये संपूर्ण जगात व्हायरल होऊ शकते, जगातल्या कानाकोपऱ्यात पोहोचू शकते. आता या सर्वांमुळे व्हायरल हा शब्द देखील प्रचंड लोकप्रिय झालेला आहे. यशस्वी इन्फ्लुएन्सर तो जो व्हायरल होतो, त्याचे व्हिडिओ, त्याचे कंटेंट लोकांना आवडतं. अर्थात त्यासाठी आपल्याकडे विशेष टॅलेंट, कलाकौशल्य असायला हवं. त्यातून आज अनेक लोक यशस्वी झालेले आहेत. तसंच अनेक रोजगार देखील यातून निर्माण झालेले आहे. अनेक हातांना काम मिळाले आहे, जी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल आणि म्हणूनच अनेक लोक या क्षेत्राकडे आकर्षित होतात. त्यातील काही मोजकेच यशस्वी होतात आणि बाकीच्यांच्या पदरी निराशा येते. मागे एक मेसेज फेसबुकवर प्रचंड व्हायरल झालेला होता की एका युवतीने यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून फूड ब्लॉगिंग सुरू केलं. ती वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीचा बनवून दाखवायची, त्यासाठी सेट तयार करायची, कॅमेरा, व्हिडिओ रेकॉर्डिंग, एडिटिंग यावर तिने लाखो रुपये खर्च केले. त्यासाठी वर्ष दीड वर्ष प्रचंड परिश्रम केले, मात्र त्यात तिला यश आले नाही. असं का बरं झालं असावं? तर यशस्वी इन्फ्लुएन्सर बनण्यासाठी आपल्याकडे केवळ टॅलेंट असून उपयोग नाही, तर पत्रिकेतील काही ग्रहांचं सहकार्य देखील असायला हवं. आपल्या पत्रिकेत तसे ग्रहयोग असायला हवे, तेव्हाच आपण यशस्वी होऊ शकतो. ते योग आज आपण समजून घेणार आहोत. सर्वप्रथम ग्रहांसह पत्रिकेतील स्थानांचा विचार करू. अर्थात योग्य ग्रह योग्य स्थानात विराजमान असेल तेव्हाच शुभयोग बनतात. त्यानुसार सर्वप्रथम पत्रिकेतील तृतीय स्थान अत्यंत महत्त्वाचं ठरतं. तृतीय स्थानाला कम्युनिकेशनचा राजा देखील म्हटलं जातं. सोशल मीडियावर आपलं बोलणं, पोस्ट करणं, रील्स बनवणं हे सर्व तृतीय स्थानाशी संबंधित आहे. जर या स्थानात किंवा या स्थानाच्या स्वामीवर राहू, बुध, शुक्र, रवी यांचा प्रभाव असेल तर अशा लोकांकडे कंटेंट निर्माण करण्याची खास क्षमता असते. हे लोक इतरांपेक्षा वेगळं नाविन्यपूर्ण कंटेंट तयार करू शकतात. यानंतर यशस्वी इन्फ्लुएन्सर होण्यासाठी पत्रिकेतील दशम स्थान देखील महत्त्वाचे ठरतं. पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान असतं, जे यश, प्रसिद्धी, प्रतिष्ठा, ब्रँड या गोष्टी दाखवतं. जर या भावात शुभ ग्रह विराजमान असेल किंवा दशम स्थानाचा स्वामी बलवान स्थितीत असेल तर ते शुभ मानलं जातं. अशा व्यक्तीची, त्याच्या कार्याची, त्याच्या टॅलेंटची समाजात दखल घेतली जाते. अर्थात तिथे इन्फ्लुएन्सर बेस तयार होतो.
यानंतर ग्रहांच्या दृष्टीने विचार केला असता यशस्वी Influencer होण्यासाठी राहु ग्रह महत्त्वपूर्ण ठरतो. राहूला कलियुगातील किंवा विशेषतः आजच्या आधुनिक युगातील राजा असं म्हटलं जातं. राहू म्हणजे व्हायरल एनर्जी होय. राहू म्हणजे अनपेक्षित प्रसिद्धी देखील असतो. आजच्या आधुनिक युगातील टेक्नॉलॉजी, मीडिया, सोशल मीडिया अशा सर्वांवर राहु ग्रह अक्षरशः अधिराज्य गाजवतो. राहू जर पत्रिकेतील तृतीय, दशम किंवा एकादश भावात असेल तर त्या व्यक्तीचा सोशल मीडियावरील पोस्ट, त्याचं बोलणं, एकूणच त्याचं व्यक्तिमत्व झटपट व्हायरल होऊ शकतं. यानंतर Influencer म्हणून यशस्वी होण्यासाठी शुक्र आणि बुध हे ग्रह देखील महत्त्वाचे ठरतात. जसं आपल्याला माहिती असेल की शुक्र म्हणजे आकर्षण आणि बुध म्हणजे संवाद होय. शुक्र हा सौंदर्य, आकर्षण, सर्व प्रकारच्या कला यांचा कारक आहे. तर बुध म्हणजे स्पष्ट संवाद, लेखन, कला आणि विचार याचं प्रतिनिधित्व करतो. हे दोन्ही ग्रह जर पत्रिकेत तृतीय, पंचम, दशम स्थानात विराजमान असतील तर त्या व्यक्तीने बनवलेला कंटेंट हा थेट लोकांच्या हृदयापर्यंत, मनापर्यंत भिडतो. त्यामुळे पत्रिकेतील शुक्र आणि बुधाची स्थिती बघणं देखील आवश्यक ठरते. Influencer म्हणून यशस्वी होण्यासाठी रवी ग्रह देखील महत्त्वाचा ठरतो. रवी हा प्रतिष्ठाचा, अधिकाराचा कारक मानला जातो. सध्या ब्रँडिंगचा काळ सुरू आहे, त्यानुसार रवी ग्रह हा सेल्फ ब्रँडिंगचा आधार आहे. सोशल मीडियावर स्वतःची ओळख निर्माण करणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यानुसार ज्याच्या पत्रिकेत रवी ग्रह बलवान असतो तो व्यक्ती स्वतःची वेगळी ओळख निर्माण करू शकतो. अधिक प्रयत्न केल्यास तो स्वतः एक ब्रँड बनू शकतो. जिथे लोक दुसऱ्यांचं अनुकरण करतात तिथे असे जातक स्वतःचा स्वतंत्र असा मार्ग तयार करतात. यानंतर Influencer म्हणून यशस्वी होण्यासाठी पत्रिकेतील एकादश स्थान महत्त्वाचं ठरतं. जसं आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील एकादश स्थान हे लाभ व इच्छापूर्तीचं असतं. सोशल मीडियाच्या दृष्टीने विचार केला असता फॉलोअर्स, नेटवर्किंग, रिस्पॉन्स या गोष्टी तिथून बघितल्या जातात. थोडक्यात समाजामध्ये तुमचा स्वीकार होईल की नाही हे एकादश स्थानावरून ठरत असतं. या स्थानासोबत गुरु, राहू, शुक्र, बुध या ग्रहांचे शुभ योग असल्यास अशा व्यक्तीला समाजामध्ये मोठा रीच नक्कीच मिळतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास Influencer होण्याचं स्वप्न तुम्ही बघत असाल तर ते केवळ ब्रँड फॉलो करून होत नाही, तर त्यामागे एक इंटरनल ग्रह प्ले असतो. तुमच्या पत्रिकेत तसे शुभ ग्रह योग असावे लागतात, ग्रहांचं सहकार्य असावं लागतं, तेव्हाच तुम्ही यशस्वी Influencer होऊ शकता. तुमच्या पत्रिकेत हा योग आहे का? कमेंटमध्ये माझी पत्रिका तपासायला हवी असं लिहून आमच्यापर्यंत पाठवा. आम्ही तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे पत्रिकेत Influencer योग असतो का हा विषय स्पष्ट करण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे.
तुमच्या पत्रिकेत राहू ग्रह कोणत्या स्थानात आणि कोणत्या राशीत आहे ते अवश्य लिहा. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह नक्की भेटू. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.